कपाट एकदा ऑर्गनाइज केलं तर ते पुन्हा दुसऱ्या कपडे काढायच्या वेळेस पुन्हा ऑर्गनाइज होत होतं. तर त्यासाठी मी मीशोवरून ना एकदम जबरदस्त तीन पॅकचा ऑर्गनायझर मागवलेला आहे. यामध्ये तुम्हाला टू पॅक, थ्री पॅक किंवा त्यापेक्षा जास्त पॅक सुद्धा मिळतात आणि त्यानुसार खरं तर याची प्राइस व्हॅरी होते. पण मला तीन पॅक एकशे नव्याण्णवला पडलेले आहेत आणि खरं तर मी हे माझ्या हसबंडसाठी मागवलेले आहेत, कारण त्यांनी प्रेस केलेले कपडे असतात माणसांचे आणि त्यामध्ये कसं असतं की त्यांचे टी शर्ट, शर्ट आणि पॅन्ट हे प्रॉपर प्रेस असतं. त्यामुळे हे ऑर्गनायझर मला खूप बेस्ट वाटलं. याचं बॉटम असं स्टडी राहावं म्हणून या पद्धतीने आपल्याला सेटल करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी बरोबर त्याचे तीन भाग केलेले आहेत. टी शर्ट एका याच्यामध्ये ठेवले आहेत, शर्ट एका याच्यामध्ये ठेवले आणि पॅन्ट एका याच्यामध्ये ठेवले. खरं तर मला हे खरंच खूप आवडलं. तुम्ही खरं तर हे आपल्या लेडीजसाठी सुद्धा घेऊ शकता आणि आपल्याला जो ड्रेस घालायचा किंवा जो टी शर्ट, शर्ट घालायचा तो इझिली काढू शकतो. बाकीचे बिलकुल तिथून हलत सुद्धा नाही. एकदम प्रीमियम क्वालिटी आहे आणि एकशे नव्याण्णव मध्ये मला तर खरंच हे जबरदस्त वाटलं. आणि अशा पद्धतीने प्रेस झालं की त्याला वळ्या पडू नयेत, तर त्यासाठी तर हे मला ऑर्गनायझर जबर वाटलं. तुम्हाला जर हे ऑर्गनायझर पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा, पण त्याआधी आपल्या पेजला नक्की फॉलो करा. YouTubeवर बघत असणार तर लिंक टाईप करा किंवा कम्युनिटी पोस्टला मी लिंक दिलेली आहे तिथून घेऊ शकता आणि फेसबुकला फर्स्ट कमेंट नक्की चेक करा, कारण तिथे लिंक दिलेली जाते. चला मग मंडळी, भेटूयात पुढच्या मीशो हॉलमध्ये. बाय.